औरंगाबादपासून सुरू झालेल्या मराठा मूक मोर्चाचं लोण अहमदनगरमध्ये येऊन पोहोचलं. या प्रत्येक मोर्चात एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली, ती म्हणजे शाळकरी विद्यार्थिनी आणि कॉलेज तरुणींची होणारी मोठी गर्दी. याआधी कोणत्याही प्रकारच्या आंदोलनांमध्ये तरुणींचा एवढा मोठा उत्स्फूर्त असा प्रतिसाद कधीच पाहायला मिळाला नव्हता. मात्र मराठा मूक मोर्चात सहभागी होणाऱ्या तरुणींच्या नेमक्या मागण्या तरी काय आहेत, मोर्चात सहभागी होण्यासाठी कोणती गोष्ट त्यांना उद्युक्त करते हे जाणून घेण्याचा प्रयत्न आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी केलाय.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. आजचा संवाद फार महत्त्वाचा आहे, कारण मला असं वाटतं की या संवादामधून महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्थेची आजची स्थिती, सामाजिक स्थिती, आर्थिक स्थिती समजायला खूप मदत होईल. काय झालंय बघा, जसा शेतकरी वेगवेगळ्या घटकामध्ये विभागला गेलेला आहे आणि तो कधीही संघटित होणार नाही असं मत होतं, ते या सकल मराठा मोर्चाच्या निमित्ताने ज्या पद्धतीनं मराठा समाजातला प्रत्येक शाखा उपशाखा या मोर्चामध्ये सहभागी होत आहेत, अगदी तसंच म्हणजे जो शालीन कुलीन असा मराठा समाज आहे आणि आजही बऱ्याच अंशी ग्रामीण भागामध्ये या समाजातल्या महिलावरती थोडेसे निर्बंध आहेत, असं असून सुद्धा प्रत्येक मोर्चामध्ये महिलांची आणि मुलींची संख्या मराठा समाजातल्या खूप लक्षणीय आहे. आता जर असं असेल तर मग या मुलींना, या महिलांना हे विचारायला पाहिजे की प्रत्येक मोर्चागणित या मुलींची, या महिलांची जी संख्या आहे ती का वाढती आहे, कशाचं ते द्योतक आहे? बरं, पुन्हा या प्रत्येक मोर्चामधला एक जो पायंडा आहे, खूप छान पायंडा आहे की पाच मुलींनी समोर यायचं, आपलं निवेदन राज्य सरकारला द्यायचं. काय वाटतं दीदी तुला की मुली का दिसतात प्रत्येक मोर्चामध्ये? अगदी सुरुवातीपासून तो ट्रेंड आहे.
त्यांच्यावर जो अत्याचार होत आहे त्याच्यामुळे आम्ही प्राधान्य मुलींना देत आहोत. शिक शैक्षणिक बाबतीत असो किंवा जो अत्याचार कोपर्डीमधल्या मुलीवर झाला त्या बाबतीत असो किंवा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होऊन शेतकरी आत्महत्या जरी करत असतील पण ते सहन पुन्हा फेस कुणाला करावं लागत आहेत तर त्या घरच्या स्त्रीला फेस करावं लागत आहे. त्याच्यामुळे आम्ही मुलींना पुढं केलेलं आहे.
कोपर्डी विषयीची तुझी भावना काय? आपण प्रातिनिधिकच म्हणून समजू.
जे पण झालं ते खूपच वाईट झालंय. एक माझ्या घरातली मुलगी असं समजून आम्ही ह्या कार्याला सुरुवात केलेली आहे. त्या आरोपींना फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे हीच आमची मागणी आहे.
अ, सर, मला वाटतं यावेळेस सिम्पथी नाही, एम्पथी पाहिजे आपल्याला. म्हणजे आपण स्वतः त्या मुलीच्या जागी राहून उभा राहून विचार करायला पाहिजे की त्या मुलीला जो त्रास झाला, तुम्ही म्हणजे ऐकलं असेल किंवा वाचलं असेल की तिच्यासोबत काय काय करण्यात आलं. मग ह्यावेळी प्रत्येक मुलगी आपल्या सुरक्षिततेचा विचार करते. तुम्ही म्हणला तसं इस्लामिक राष्ट्रामध्ये, हो सर, तसं करायला पाहिजे. त्यांना चौकात उभा करून प्रत्येक स्त्रीच्या हातात एक दगड द्या आणि त्यांना मारायला पाहिजे. त्या त्या आई वडिलांना विचारा, तिच्या मुली जेव्हा त्यांना म्हणजे मुली त्यांच्या मुलीसोबत जे काही झालं त्यांना काय वाटतंय, आणि उद्या कोणासोबत पण होऊ शकतं सर. त्याच्यामुळे कडक शिक्षा मिळाली तर तेव्हा नंतर कोणता पुरुष कोणत्या स्त्रीकडे बघताना शंभर वेळेस विचार करेल की हा रस्ता मला कुठं घेऊन जाणार आहे.
सर, आज सगळेजण एकत्र आले, त्याला कारण काय होतं? कोपर्डीचं हत्याकांड. हे आरक्षण वगैरे हे विषय तर नंतर आले, पण हा विषयच नको होता ना की समाज इतक्या खालच्या थराला गेलाय की आपला समाज एकत्र येण्यासाठी एक बलात्कार कारण त्याच्यासाठी असावं लागतं. ही अत्यंत लज्जास्पद गोष्ट आहे सर. म्हणजे अंगावर अक्षरशः शहारे उठतायत जर तुम्ही ते वर्णन ऐकलं की तिच्यासोबत काय घडलं, कसं घडलं, डोळ्यातून पाणी येतं सर. पण आता सर म्हणजे माझे वडील पण नाही, म्हणजे त्यांनी सुर ते नाही असं विचार करू शकत की हा माझी मुलगी कॉलेजला गेली, घरी परत व्यवस्थित येईल.
ओके, तुझा आणि तुझ्या वडिलाचा दीदी संवाद होतो या विषयावरती कधी?
नक्कीच सर, माझे वडील तसे एक सुशिक्षित घरातले चांगले प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, ते बोलतात पण इवन आता खरी परिस्थिती सांगायला गेलं तर ते स्वतः मला सोडायला येतात कॉलेजला, ते स्वतः घ्यायला येतात की त्यांना ही म्हणजे आणि ह्या लातूरसारख्या भागात तर म्हणजे तुम्ही कल्पना नाही करू शकत हे किती वाढलंय. कॉलेजमध्ये सुद्धा की मुलगी व्यवस्थित बसली आहे सर, म्हणजे आता निघालं बाहेर की एक शंभर म्हणजे मानवर करण्याची तर सर वेळच म्हणजे आपण विचार पण नाही करू शकत मानवर करण्याचा.
किती वाढलंय?
कारण
काय शेम आहे हो. मुली मान नाहीत वर करू शकत. लातूर सारख्या शिक्षण पंढरीतली स्थिती ही मराठा समाजाची मुलगी सांगतेय, का असुरक्षितता नाही वाटणार? म्हणून संवाद घडवायला पाहिजे. काय चाललंय महाराष्ट्रातलं समाजमन, कुठं चाललंय?
सर बघणारे आणि मान कावर करू शकत नाहीत, कारण आपण मानवर केली की बघणारे शंभर असतात, आपल्यालाच लाज वाटते सर. माझे वडील सोबत असतील तर ते म्हणतात बेटा तोंडाला बांध, का की नको तुझ्याकडे बघणारे शंभर आहेत. इथे मुलीच्या सौंदर्याकडे कोणी पाहत नाही, तिच्या शरीराकडे बघतात.
मी आज B D S final year शिकते आहे. मी जेव्हा मला सी ई टीचे मार्क्स आले, एकशे एक्केचाळीस मार्क होते मला. माझ्या इतकेच मार्क असणारी मुलगी आज G M C government medical college जे जे मुंबई इथे शिकते आहे. या गोष्टीची आयुष्यभर मी खंत बाळगत जाईल की फक्त मला आरक्षण नव्हतं म्हणून मी लातूरसारख्या प्रायव्हेट ठिकाणी बी डी एस करते आहे. त्यात मी माझं बेस्ट देणार आहे, हे माझा पॉझिटिव्ह व्ह्यू झाला. पण आरक्षण नसल्यामुळे मी आज एका प्रायव्हेट कॉलेजमध्ये बी डी एस करते आणि तेच आरक्षण त्या मुलीला मिळालं म्हणून ती गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये मेडिकल शिकते आहे. ही खंत मला माझ्यामध्ये आयुष्यभर जाणवणार आहे.
आणि त्या मुलीला किती मार्क्स होते, तुम्हाला किती?
तिला पण एकशे एक्केचाळीस मार्क होते, मला पण एकशे एक्केचाळीस मार्क होते. माझा एस एम एल चार हजारच्या ह्याच्यामध्ये होता आणि तिचा एस एम एल दोन हजारच्या ह्याच्यामध्ये. एवढी तफावत का? हा न्याय आम्ही कुणाकडे मागायचा?
शिवराय आणि बाबासाहेब हे कधीच वेगळे होणार नाहीत. आज संपूर्ण महाराष्ट्रात एवढ्या मोठ्या प्रमाणात असणारा मराठा समाज जेव्हा रस्त्यावर उतरतोय तोही एवढ्या शांततेच्या रूपात.
आणि विशेषतः मुली आणि महिला जास्त.
हा, तेही सर मुली जास्त आहेत. आणि आमच्या मराठा समाजाच्या रक्तातील आक्रमकता विरोधून ती नाकारून आम्ही शांततेचं रूप स्वीकारलेलं आहे सर. कारण आम्हाला माहिती आहे की शांततेत किंकाळ्या असतात आणि सहन न होणाऱ्या आरोळ्या असतात आणि असतात असंख्य वेदना, आणि या वेदनाच आम्ही या शांततेच्या रूपाने सरकारसमोर मांडतोय. त्यात पहिला मुद्दा म्हणजे कोपर्डी प्रकरण. कोपर्डी त्या मुलीवर, आमच्या भगिनीवर जी शिक्षा, जी अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली, त्यांना नराधमांना फाशी ही झालीच पाहिजे.
समाजातली कुठलीही स्त्री असो, आणि त्यातल्या त्यात मराठा तर काय होतं सर की जेव्हा आम्ही कधी नाही ती बाहेर पडतोय, आमच्या मुली बाहेर शिकतायत, धाडस करून आई वडील पाठवतायत आणि त्याचं धाडस जेव्हा संरक्षण नाही मिळत तेव्हा काय करावं हा माझ्या पुढे प्रश्न पडतोय.
एक एक पालक म्हणून तुम्हाला, तुम्ही प्राध्यापक आहात, पालक म्हणून पडणारे तुमचे प्रश्न काय?
मला असं वाटतं जेव्हा मी सम समसमानतेनं सगळ्यांना शिकवते, जेव्हा मी सगळ्यांना चांगला म्हणजे संस्कार घडवते, तेव्हा जातीपातीचा रंग न लावता सगळ्यांना समान संधी दिली पाहिजे, हे एक माझं मत आहे.
मी शे- एका शेतकऱ्यांची मुलगी आहे. तर सर माझे पूर्ण आजोबा वडील सगळे शेती करतात. तर सर
बोल बोल दीदी, खुलेपणाने बोल, हा खुलाच संवाद आहे आणि तो कळला पाहिजे, महाराष्ट्र बघतोय तुला.
शेतकरी आहेत ते, तर त्यांचे वार्षिक उत्पन्न दीड लाखापर्यंत आहे. आणि मी गेल्या वर्षी बारावीला होते. तर सर एका इथं एका ट्युशनची फीस वीस हजार रुपये आहे. तर केमिस्ट्रीला वीस हजार रुपये, फिजिक्सला वीस हजार आणि बायोलॉजीला वीस हजार रुपये, साठ हजार रुपये फीस माझी. कॉलेजची फीस वेगळी. माझा छोटा भाऊ आहे, त्याच्या शाळेची फीस, त्याच्या ट्युशनची फीस वेगळी. तर सर माझे वडील कुठून देणार पैसे एवढे सगळे? गेल्या वेळेस दुष्काळ होता, बी बियाणं खतामध्येच अर्धे पैसे निघून गेले. शेतकऱ्यांचं ती शासनाने स्कीम काढली होती, त्याचे तीस हजार रुपये आले. कुठवर पुरणार ते तीस हजार रुपये? सर शेतकऱ्यांनी का आत्महत्या करू नये सांगा? त्याच्याकडे काय पर्याय आहे पुढे? आता माझ्या वडिलांनी काय करायचं? मला नाईलाज आणि बी एस सीला ॲडमिशन घ्यावं लागलं दयानंद कॉलेजला.
की आपण एकीकडे म्हणतो जातीयता निर्मूलन झालं पाहिजे, त्यासाठी आपण आंतरजातीय विवाहाला प्राधान्य देतो, त्यांना पुरस्कार देतो, पण जेव्हा ॲडमिशन प्रक्रिया असते तिथं तेव्हा पहिला कॉलम असतो की जात तुमची काय, म्हणजे जी मनामनामधनं जात नाही तिचंच नाव जात. हा कुठंतरी विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आणि मग शासनाला ज्या काही स्कीम द्यायच्या, ज्या काही योजना द्यायच्यात, आर्थिक निकषावरती द्याव्यात, गुणवत्तेवरती द्याव्यात, कारण या ठिकाणी व्हायला काय लागले महाराष्ट्रामध्ये की मिसफिट लोक नको तिथं जाऊन बसायला लागलेत आणि त्याचे दुष्परिणाम हे अशा प्रकारचे बाहेर पडायला लागले.
ठीक, ऐकत आहे तुम्ही, महाराष्ट्र ऐकतोय.
आ, काय मुद्दा मांडला त्यांनी? एकतर संरक्षण नाहीये आणि आरक्षणही नाहीये, अशी ती गोची आहे.
की सगळेजण महिला सुरक्षेबद्दल, आरक्षणाबद्दल बोलतायत, पण आज आपण बघतोय की स्त्रियांना जर आपण संधी दिली तर त्या खरंच खूप पुढे जात आहेत जात आहेत, गेलेल्या आहेत. आणि अशा परिस्थितीत सुद्धा स्त्रियांवर इतक्या वाईट प्रकारे अशा घटना स्त्रियांसोबत घडत आहेत, ही गोष्ट खरंच लज्जास्पद आहे. पण ह्याच्यावर सरकारने काय करून किंवा कुणी काय महिलांसाठी संरक्षण देऊन उपयोग नाही. तर महिला म्हणजे एक काचेचं भांडं असतं अशी आपल्याकडं पहिल्यापासून परंपरा आहे. तर आजच्या स्त्रीने हे काचेचं भांडं न राहता एक बुलेट प्रूफ काच बनणं काळाची गरज आहे असं मला वाटतं.
किती वेगवेगळे मतं येत आहेत, काय व्हायला पाहिजे इथपासून ते मला म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला हा प्रश्न आहे. मी तर तीन चार मोर्चे कव्हर केलेत, प्रत्येक ठिकाणी मुलींची महिलांची संख्या वाढतीच आहे आणि काय शिस्त आहे ती सगळेच जण बघतायत.
सर, मुझे कोपर्डी में जो केस हो गया उसके बारे में बोलना है कि यहाँ पर ज़ात का बता रहे सब, तो उस लड़की ने जैसे बताया कि जिस गुनहगार हैं उनको चौराहे में लाकर रास्ते में उनको वहाँ पर सज़ा देनी चाहिए. तो क़िसास के हिसाब से इसको अगर इस्लामिक शरिया के हिसाब से बोलेंगे तो इसे क़िसास बोलते हैं, मतलब मर्डर के बदले मर्डर. तो अगर वैसे चौक में लाके अगर उनको मारेंगे तो वैसे दूसरा करने की कोई हिम्मत भी नहीं करेगा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, बोला, नाव सांगा.
और
माझं नाव यादव काजल. मला पहिल्यांदा शासनाला प्रश्न विचारायचा आहे की ही घटना घडली तर आतापर्यंत शासन गप का आहे? एवढी मोठी घटना घटना घडलेली आहे, शासनाला अजून काहीच वाटत नाहीये का? का न्यायालयामध्ये प्रूफ होत नाहीये? त्या मुलीसोबत जे घडलं ते का अजून कशाच्या प्रूफची गरज आहे ते प्रूफ करण्यासाठी? मुलीवर बलात्कार घडलाय, शासनाने पहिल्यांदा त्या त्यांची कमीत कमी शिक्षा ही फाशी असली पाहिजे, ते जास्त असली पाहिजे तिने सांगितलं, कमीत कमी शिक्षा ही फाशी असली पाहिजे.
कमीत कमी शिक्षा फाशी असली पाहिजे. किती टाळ्या वाजतात. आणि ह्या ज्या मुली आहेत ना, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं आलेल्या मुली आहेत. म्हणजे आता मला तिचा विदर्भ विदर्भाचे आहेत का तुम्ही? सोलापूरची आहे ती मुलगी, ती साताऱ्याची आहे मुलगी. सगळ्या मुलींच्या त्या कोपर्डी घटनेबाबतची काय काय त्यांच्या प्रतिक्रिया काय ते तुम्ही ऐकताय, मुख्यमंत्री ऐकत आहेत. काय स्थिती आहे बघा लॉ अँड ऑर्डरची आपल्याकडे. एकही मुलगी स्वतःला सेफ फील करत नाही, म्हणून संख्या वाढतीये.
सर, माझं नाव शिंदे अंजली, अ, मी अकरावी वर्गात आहे. अ, सर, खरं सांगायचं गेलं तर जेव्हापासून ही कोपर्डीची घटना घडलेली आहे ना, अ, माझ्या गावाकडच्या मुलींचं शिक्षणच बंद केलेलं आहे.
काय सांगते?
खरं सर, म्हणजे आता माझी मावशीची माझ्या मावशीच्या गावाकडे एक मुलगी आहे, म्हणजे माझी बहीणच, चुलत, म्हणजे माझ्या भावाची चुलत बहीण आहे. तर तिचं सध्या तिचं लग्न ठरले सर.
जेव्हापासून असं गावातून त्यांना असं एक दीड किलोमीटर चलत जाऊन मग नंतर गावाकडे म्हणजे कॉलेजला यावं लागतं. त्याच्यामुळे माझ्या मावशीच्या स्वतः सगळ्यांनी, तिच्या घरच्यांनी माझ्या मावशीच्या तिला तिला शिकवण्याची इच्छा असताना सुद्धा त्या मुलीचं आता सध्या लग्न ठरले.
एका जातीच्या विशिष्ट जातीच्या मोर्चातून जे सामाजिक प्रश्न आपल्याला दिसत आहेत ना, ते खूप सार्वत्रिक आहेत आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी याकडे खूप गांभीर्यानं बघायला पाहिजे की कायदा आणि सुव्यवस्थेचे काय धिंडवडे महाराष्ट्रात निघालेले आहेत. कोणाला माझ्याशी बोलायचं बघा, सगळ्यांना बोलायचं, सगळ्यांना सांगायचंय आपली आपली आपबीती.
माझं नाव नेहा देशमुख. त्या दिवशी मला जेव्हा मोर्चाचं कळालं, मी तातडीने निघाले, कारण मला आरक्षणाचा विरोध करायचाच होता. मला दहावीपर्यंत हे शिकवलं गेलं होतं, आम्ही भारतीय, आम्ही सगळे इक्वल आहेत. आणि मला अकरावी आल्या अकरावीमध्ये आल्यानंतर कळालं कॉलेजमध्ये की जाती बघून ॲडमिशन भेटतायत. मी जिथे नव्वद हजार भरते तिथेच माझी मैत्रीण सातशे रुपये भरतीये. म्हणजे हा कुठला कायदा झाला ना, एवढा डिफरन्स फीसमध्ये. ते झालं. रँक पण क्लास क्लासमध्ये असं कास्ट वाईज लावतात. म्हणजे मला असं त्या कास्टचं असं सारखं वाटतं की मी त्या कास्टची का नाही आहे. म्हणजे ते कास्टचे डिफरन्स डोक्यात बसलेत माझ्या आता. आधी आपण इक्वल इक्वल आहे म्हणून शिकवतो, पण आता द्वेष तयार होत आहेत एकमेकांविषयी. माझ्या मैत्रिणीला बघून मला असं कधी कधी वाईट वाटतं, हिला एवढं फुकटचं का भेटतंय, मला का नाही भेटत आहे? ती पण तेच शिक्षण घेते, मी पण तेच शिक्षण घेते, मला ते शिक्षण का भेटत नाहीये? मग त्या दिवशी मोर्चाला जाताना पण आम्ही निघालो सगळे माझे फ्रेंड्स वगैरे, आणि एक ऑटो आला. आम्हाला जायचं होतं क्रीडा संकुलपर्यंत ऑटोनी. त्या ऑटो एक झेंडा होता, दुसऱ्या जातीचा होता तो. त्याने बघितलं आमच्याकडे आणि आम्ही विचारलो ऑटोसाठी, तो एक क्षणही थांबला नाही, सरळ तोंड वाकडं करून पुढे निघून गेला. म्हणजे हे करून तुम्ही फक्त द्वेष तयार करताय समाजामध्ये, हे करून भेटणार काय तुम्हाला? हे अॅट्रॉसिटी म्हणजे ज्यासाठी तुम्ही त्या लोकांसाठी कायदे तयार केले त्यांच्या सुरक्षेसाठी, कारण त्यांना आपण असं म्हणतोय की त्यांना आधी खूप त्रास झाला या सगळ्याचा, आणि झालायच, त्यात वादच नाही, त्यांना खूप झालाय, त्यासाठी कायदा तयार केलाय. पण आता तोच कायदा पलटतोय ना. म्हणजे तुम्ही ज्या ज्या गोष्टीसाठी कायदा तयार केलाय ती त्या गोष्टीचा म्हणजे ती गोष्ट सार्थ होतच नाहीये, तर या कायद्याचा फायदा काय? आणि याच्यावरून फक्त आम्हाला आमचं नुकसान होतंय, पुढे आमचे भविष्य सेक्युअर नाही आहेत, पुढे काय होईल काय सांगता येत नाही, नोकरी मिळेल का नाही काहीच सांगता येत नाही. म्हणून मला ॲज अ अॅट्रॉसिटीचा स्ट्रॉंगली विरोध करायचा आहे.
या एका मुलीच्या बोलण्यातून तीन वेगवेगळे प्रश्न मला कळाले, आर्थिक, सामाजिक, कायदेविषयक.
सर, आता तुम्ही म्हणलात की भर चौकात द्यायची का त्यांना शिक्षा? त्यांनी विचार केला का कधी हे भर चौकात कसं करावं? विचार नाही ना. आता आपण कोपर्डीच्या विषयी बोलतोय, निर्भयाला विसरलो का आपण दिल्लीमधल्या? ते तर बसमध्ये झालेली. मग आम्ही का विचार करायचं त्यांना का भर चौकात शिक्षा नको? आता शिवाजीरायाच्या काळात आपण गणेश चतुर्थी कोणते चांगले हे असले तर आपण एका सगळे एकत्रित यायचो. आता कशासाठी येतोय? बलात्कार झाला म्हणून. हे माणुसकीला लज्जास्पद हे करणार आहे. तर मग आता कोपर्डीमध्ये जी घटना झाली त्या मुलीला बघा लगेच सगळे व्हॉट्सअपवर तिचे फोटोज गेले, हे गेले, ते गेले. कोणी लगेच विचार केला का? नाही. दोन तीन दिवसांना मोर्चे काढले, आज इकडं मोर्चा, उद्या तिकडं मोर्चा. लगेच सरकार का नाही घेते की निर्णय फाशी द्यायलाच पाहिजे? त्या मुलीवर काय बितली असेल जेव्हा तिच्या हे झालं, तिच्या आई वडिलांना काय वाटलं असेल? आता आम्ही भर चौकातली शिक्षा बोलतोय, तिला काय वाटलं असेल जेव्हा तिच्या भर चौकात बलात्कार केला गेला, तिला काय भावना नव्हत्या का? तर मग आता हे आम्ही कॉलेजमध्ये पण फेस करतो, आम्हाला जास्त फीस भरावी लागते, दुसऱ्यांना कमी, आम्हाला नाही आहे ते आरक्षण नाही आहे आणि इव्हन संरक्षण नाही.
ठीक आहे, ठीक आहे. पहिल्या भागामध्ये आपण प्रातिनिधिकच प्रतिक्रिया बघितल्या. अतिशय टोकदार आणि तीव्र स्वरूपाच्या या प्रतिक्रिया आहेत कोपर्डीच्या घटनेविषयी. आपण इथे एक छोटासा ब्रेक घेणार आहोत आणि ब्रेक नंतर मात्र सकल मराठा समाजाच्या ज्या सहा प्रमुख मागण्या आहेत त्याविषयी या मुलींना काय वाटतं ते जाणून घेणार आहोत. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा ABP MAJHA.